मातंग दलित महिलांना न्यायासाठी चालत मंत्रालय गाठण्याची वेळ का आली? न्याय मिळवण्यासाठी पुणे ते मंत्रालय पायदळ निघालेल्या मातंग दलित महिलांचे हाल थांबायचे नाव घेत नाहीत. अनेक महिने पोलिसांकडे तक्रार देऊनही कोणतीही कारवाई झाली नाही, उलट त्यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ झाल्याचा आरोप आहे. इतकेच नव्हे, त्यांना गावात पाणीही नाकारल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगाव मधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून कुठे चालले तुम्ही?
सरी आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आले होता?
आम्ही तिथून थेरगाव मधनच चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लागले. आम्हाला 2-3 वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारने पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई इथून करत नाहीत तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
नाव सांगा पूर्ण.
रेश्मा चव्हाण.